नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक 131 शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी व RPI Athawale गट महायुतीचे उमेदवार पराग शाह यांची प्रचार भव्य रॅली आज या ठिकाणी आपल्याला घाटकोपरमध्ये पाहायला मिळाली. भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड क्रमांक 131चे वॉर्ड अध्यक्ष अविनाश जाधव व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक देखील मोठ्या प्रमाणे आज या ठिकाणी उपस्थित होते. घाटकोपर शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक, तसेच राष्ट्रवादीचे अमरदीप भोसले व राजूभाऊ, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मुंबईच्या घाटकोपरमध्ये आज आहोत. पराग शाह यांची रॅली थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आज रवी डेटावटे तसेच कैलाश बर्वे व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येने आज या ठिकाणी पराग शाह.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आज मोठ्या प्रमाणामध्ये पराग शाह यांच्या रॅलीकरिता शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळात पराग शाह यांची रॅली सुरू होणार आहे. याकरिता भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला कार्यकर्त्या आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या रॅलीकरिता मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
पराग भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पराग भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. महायुतीचा विजय असो. महायुतीचा विजय. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? आमची निशाणी, आमची निशाणी. महायुतीचा विजय असो. महायुतीचा विजय असो. पराग भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पराग भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदम साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदम साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी, आपली निशाणी, लाडक्या बहिणीची निशाणी. कोण बोलतंय येणार नाही?
कोण बोलतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. पराग भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
या रॅलीमध्ये सेवाभावी आमदार पराग शाह यांच्यासह माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. आज या ठिकाणी आपण भावेश भाई देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये, महिला कार्यकर्त्या, भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबईच्या घाट
लवकर, कृपया माझी विनंती आहे, परागभाईंना पुढे जायचं. एक मिनिट, गाडी रुको, गाडी रुको, भाई को आगे जाने दो. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया पुढे यायचं. भाईंना धरून कोणी उभं राहायचं नाहीये. भाईंना लोकांपर्यंत पोहोचू द्या.
आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. पराग शाह यांची रॅलीचं मोठं भव्य असं आपल्याला पाहायला मिळालं. आज आपण आहोत स्वामी समर्थ मठामध्ये. आज या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे सदस्य, शिवसेना, महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते, मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पराग भाई आगे हम तुम्हारे साथ हैं.
मुंबईच्या घाटकोपरमध्ये स्वामी समर्थ मठामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला कार्यकर्त्या तसेच या ठिकाणी घाटकोपरचे सेवाभावी आमदार पराग शाह यांच्याकरिता आज या ठिकाणी रॅलीमध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व महिला कार्यकर्त्या आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी समर्थ मठाजवळ उपस्थित आहेत. भारत माता की, भारत माता की.
वंदे मातरम, वंदे मातरम.